महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार नितेश राणे यांनी त्यांच्या फेसबुक, ट्विटर आणि इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून कर्नाटक सरकारची खोटी बातमी प्रसारित करून व चुकीची वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करणे, मानहानी करणे, शांतता भंग करणे असे अनेक प्रकार केलेले आहेत. या लोकप्रतिनिधींनी खोटी माहिती पसरवून आणि धार्मिक अशांतता निर्माण केलेली आहे. या व्यक्ती महत्त्वाच्या पदावर असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमदार या पदावर असून त्यांनी आपली नैतिक जबाबदारी पार पाडण्यात गंभीर चूक केली आहे, अशी तक्रार भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे मोहन पंचभाई यांनी दाखल केली आहे. याप्रसंगी भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीने भंडारा शहर पोलीस ठाण्यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार नितेश राणे तसेच इतर संबंधित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांविरुद्ध तक्रार दाखल केली असून यावर FIR नोंदवली जावी अशी विनंती केली आहे. MCN news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा.